Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. नैसर्गिक आपत्ती किंवा मानवनिर्मित आपत्तीच्या प्रसंगी शुद्ध पाणी, अन्नपुरवठा, औषधे, आरोग्य सेवा तत्परतेने मिळण्यासाठी डॉक्टर्स, नर्सेस आणि स्वयंसेवी संस्थांचे सहकार्य शासनाला मिळाले पाहिजे. शासन आणि स्वयंसेवी संस्थांच्या समन्वयातून कोणत्याही आपत्तीला समर्थपणे सामोरे जाता येते, असे प्रतिपादन उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी केले. ते Family Planning Association of India Solapur शाखा आणि Indian Red Cross Society Solapur शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर, परिचारिका, समुपदेशक आणि स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींकरिता दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, सहाय्यक जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अर्चना बिसोई, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय ए आर टी विभागाच्या वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस वरेरकर, फॅमिली प्लॅनिंग सोलापूर शाखेचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, चेअरपर्सन प्राध्यापक doctor N B Teli, vice chairperson प्राध्यापक डॉक्टर आयशा रंगरेज, युवा प्रतिनिधी ऐश्वर्या सावंत, जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विभागाचे जिल्हा सुपरवायझर कृष्णा सकट, सांख्यिकी विभाग प्रमुख दिनेश राठोड, सेवा भारतीचे सहसचिव रंगनाथ जोशी, फॅमिली प्लॅनिंगचे शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, वैद्यकीय अधिकारी कविता चंडक, कार्यक्रम अधिकारी वीरेंद्र परदेशी, अमरजा थिटे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंडियन रेड क्रॉस सोसायटी शाखा सोलापूरचे चेअरमन डॉक्टर राजीव प्रधान हे होते. या प्रशिक्षण शिबिराच्या पहिल्या दिवशी डॉक्टर राजीव प्रधान यांनी आपत्कालीन व्यवस्थापनात गरोदर माता, नवजात बालमृत्यू आणि विलंब टाळणे आणि अनपेक्षित गर्भधारणा रोखणे या विषयावर मार्गदर्शन केले. शक्तिसागर ढोले यांनी अक्कलकोट तालुक्यातील जामखंडवाडी येथील पूर परिस्थितीत दिलेल्या सेवेचा थरारक अनुभव सांगितला. अर्चना बिसोई यांनी आपत्ती व्यवस्थापनात प्रजनन आरोग्य सेवांचे महत्त्व विशद केले. शाखा अधिकारी सुगतरत्न गायकवाड यांनी मिनिमम इनिशियल पॅकेज सर्व्हिस अर्थात लैंगिक आणि पुनरुत्पादक आरोग्यासाठी किमान प्रारंभिक सेवा कशा दिल्या जाऊ शकतात याविषयी मार्गदर्शन केलं. वीरेंद्र परदेशी यांनी आपत्ती व्यवस्थापन आणि नियोजन, तर अमरजा थिटे यांनी आपत्ती व्यवस्थापनात प्रथमोपचार आणि सी पी आर विषयी प्रात्यक्षिक करून दाखवले. हे प्रशिक्षण शिबिर दमाणी रक्त संकलन केंद्राच्या सभागृहात घेण्यात आले. प्रारंभी प्राध्यापक डॉक्टर एन बी तेली यांनी स्वागत केले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळगावकर यांनी केले. सूत्रसंचालन सुगतरत्न गायकवाड यांनी, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर आयशा रंगरेज यांनी केले.